अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
व्यासपीठावर उपस्थित बदलण्याचं काम आज या ठिकाणी झालेलं आहे आणि त्या सगळ्याचे साक्षीदार आज आपण निश्चितपणे आहोत. आणि आज नामदार साहेबांवरला विश्वास या पुढील काळात सुद्धा आपल्याला असाच कायम ठेवायचा आहे. नामदार साहेबांच्या विचारावर या ठिकाणी विश्वास ठेवून आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गावडेवाडी गावचे विद्यमान सरपंच विजयराव गावडे त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचं शुभागमन या ठिकाणी आज व्यासपीठाकडे होत आहे. सर्वांनी जोरदार विजयराव गावडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा. विजयराव गावडेंना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचे. आलेल्या त्यांच्या समावेत सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, सर्वांनी आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. गावडेवाडीचे सरपंच विजयराव गावडे विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचंय. बाकीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या जागेवर या ठिकाणी बसून घ्यायचंय. मी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आंबेगाव तालुका कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, तसेच माजी खासदार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील, तसेच माजी आमदार माननीय पोपटरावजी गावडे साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी आणि सर्व पदाधिकारी, उपस्थित माझ्यासमोर बसलेले सर्व गावातील आजी माजी सरपंच, सर्व संस्थांचे पदाधिकारी, युवक कार्यकर्ते आणि सर्व ज्येष्ठ मंडळी, मी सर्वांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून गेली पस्तीस वर्ष जो विकास झाला तो विकास माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी त्या ठिकाणी पाहिला आहे. लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका आपण पुढे सामोरे गेल्याच्या नंतर आता पुढे जी निवडणूक आपल्या सर्व जी उभी राहिलेली आहे ती येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायत या निवडणुकीला आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी सामोरे जाण्याचं काम आपल्या सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी करायचं आहे. सर्व युवक कार्यकर्ते, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व महिला भगिनी आणि सर्व युवती सर्वांनी एकत्र येऊन संघटित होऊन एक चांगल्या प्रकारचं काम आपल्याला माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. निवडणूक ही केवळ सत्ता मिळवण्यासाठी नव्हे तर गावच्या आणि तालुक्याच्या विकासाचा पाया उभा करण्याचं काम जे माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी जे केलेलं आहे ते आपण सर्वांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आज आंबेगाव तालुक्यामध्ये ज्या संस्था उभ्या राहिलेल्या आहेत, मग भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, शहरात सहकारी बँक असेल, खरेदी विक्री संघ असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, गेले अनेक वर्ष माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व कार्यकर्ते मंडळी गेले अनेक वर्ष एक चांगल्या प्रकारचा स्वच्छ कारभार करीत आहे. पण अलीकडच्या काळामध्ये काही कार्यकर्ते एकोणीसशे नव्वद पासून माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांबरोबर आहोत, मग त्यामध्ये विष्णू काका इंगे असतील आणि काकांबरोबर असणारे अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी वळसे पाटील साहेबांबरोबर काम करत होते. पण काम करता करता काही करता का कार्यकर्ते आपल्यातून बाजूला गेले आणि बाजूला गेल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्या संस्थांवरती आरोप करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. माझं त्यांना या ठिकाणी सांगणं एकच आहे की गेली अनेक वर्ष माननीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा तालुका काम करीत असताना कुणाची हिंमत आजपर्यंत कोणत्या संस्थेवर आरोप करण्याची त्या ठिकाणी झाले नाही. तुम्ही बरोबर असताना या संस्थेचा कारभार बरोबर चालला होता, या संस्थेचं तुम्ही कौतुक करत होता, बाजार समितीचं कौतुक करत होता, कारखान्याचं कौतुक करत होता. ज्या कारखान्याने देश पातळीवरती सगळ्यात जास्त पुरस्कार मिळवण्याचं काम केलं, मग त्या कारखान्याचे चेअरमन माननीय बाळासाहेब बेंडे असतील, व्हाईस चेअरमन पदी दादा वळसे पाटील असेल, एक चांगल्या प्रकारचा स्वच्छ कारभार बघून एक देश पातळीवरती एक चांगल्या प्रकारचं सन्मान देण्याचं काम गेले अनेक कारखान्याच्या संचालक मंडळ त्या ठिकाणी करीत असतील. तुम्ही पण कार्यकर्ते त्या ठिकाणी, तुम्ही पण त्या ठिकाणी माजी चेअरमन म्हणून त्या ठिकाणी काम करीत असताना कारखान्याचं कौतुक अनेक वेळा अनेक सभेमध्ये आणि अनेक मेळाव्यामध्ये आपण केलं. मग दोन वर्षामध्ये अशी काय परिस्थिती झाली, त्या दोन वर्षामध्ये तुम्हाला असं काय समोर दिसलं का या सगळ्या संस्थेमध्ये चुकीचं काम तुम्हाला वाटायला लागलं. कृषी उत्पन्न बाजार समिती तुम्हाला चुकीची वाटू लागली, तुम्हाला भीमाशंकर सहकारी साखर कारखाना चुकीचा वाटू लागला, तुम्हाला माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचं काम चुकीचं वाटू लागलं. त्या दोन वर्षामध्ये अशी कोणती घटना घडली जी तुम्हाला चुकीची वाटायला लागली? आमच्या सर्व तरुण कार्यकर्ते तुम्हाला आव्हान आहे, माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागं असणारी सर्व ज्येष्ठ संघटना, सर्व महिला संघटना आणि सर्व युवक संघटना माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे उभे आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये तुम्ही जर कोणत्या संस्थेला जर चुकीच्या पद्धतीने जर बोर्ड दाखवला तर त्याला त्या ठिकाणी युवक कार्यकर्ते त्या ठिकाणी खपून घेणार नाही आणि जागच्या जागेवरती उत्तर देण्याचं काम आम्ही करू. आमचं तुम्हाला एकच आव्हान आहे, भविष्य काळामध्ये या संस्था ज्या उभ्या राहिल्या, साहेबांनी अनेक भाषणात त्या ठिकाणी सांगितले, या संस्था म्हणजे या काचेचं भांडं आहे आणि ह्या काचेचं भांडं त्याला गेल्याच्या नंतर त्याला आपण त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची दुरुस्त करू शकत नाही. मग ही संस्था टिकवण्याचं काम गेले अनेक वर्ष या कार्यकर्त्यांनी जर केले जर असेल तर तुम्हाला त्या संस्थेला नाव ठेवण्याचा कोणताही अधिकार या ठिकाणी नाही. आमचं तुम्हाला एकच आव्हान आहे, तुम्ही एखादी तालुक्यामध्ये एक चांगली संस्था या ठिकाणी उभी करा, ती संस्था तुम्ही चांगल्या प्रकारे चालवा, त्या संस्थेचे चांगल्या प्रकारचे तुम्ही ऑडिट करा, युवकांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा रोजगार तुम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या आणि मग तुम्हाला काय त्या ठिकाणी तुम्हाला आरोप प्रत्यारोप करायचा, मग त्या आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी उत्तर देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी सर्व युवक कार्यकर्ते करू. मी सर्व माझ्या युवक कार्यकर्त्यांना या ठिकाणी अधिक विनंती करतो, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वस्तीवरती, प्रत्येक बूथवरती सर्वांनी गोगडी बैठका घेऊन पुढच्या काळामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं युवक संघटन तयार करू. माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागं एक तरुणांची एक चांगल्या प्रकारची फळी निर्माण करून देण्याचं काम आपण सर्वजण तरुण करू, एवढं मी या ठिकाणी आज साहेबांना या ठिकाणी शब्द देतो. हे सर्व करीत असताना विधानसभा आणि लोकसभेला जो मतदानाचा जो आकडा जो आपल्याकडून जो घसरला गेलाय तर तो आकडा भरून देण्याचं काम आपण सर्व ज्येष्ठ मंडळी आणि सर्व महिला भगिनी, सर्व युवती आणि सर्व युवकांची एक जबाबदारी म्हणून आपण सर्वजण प्रत्येक गावामध्ये उभं राहून त्या ठिकाणी काम करून साहेबांना एक चांगल्या प्रकारचा विश्वास त्या ठिकाणी देऊ. गेले अनेक वर्ष कुटुंबाकडे दुर्लक्ष करून रात्रीचा दिवस करून माझे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब एक आपल्या कुटुंबाचा घटक म्हणून या तालुक्यामध्ये उभा असताना मान्य नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना ही विधानसभेच्या निवडणुकीला जे मताधिक्य कमी पडले ते मताधिक्य जास्तीत जास्त भविष्य काळामध्ये कसं पडेल आणि ते पडण्यासाठी आपण सर्व युवकांनी, सर्व ज्येष्ठांनी प्रत्येक गावामध्ये सर्व आपले असणारे मतभेद बाजूला करून एकत्र येण्याची खरी आज गरज आहे. मी आज साहेब तुम्हाला या मेळाव्याच्या निमित्ताने एक शब्द देतो, भविष्य काळामध्ये प्रत्येक गावात युवक कार्यकर्त्याची एक जबाबदारी असेल, प्रत्येक बूथची जबाबदारी आणि मतदान केंद्रावरती मतदान करून घेण्याची जबाबदारी आमची युवक कार्यकारिणी या ठिकाणी करेल. एवढा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी माझे भाषण थांबवतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.